त्यापैकी रंजन काका तावरे आपल्यासोबत बोलत आहेत. काका नमस्ते, आपलं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, आज पहिलं ब वर्गाचं जे मतदान मोजणी झालेलं आहे त्याच्यामध्ये 91 विरोधात 10 ही मतमोजणी पूर्ण होऊन अजितदादांना विजयी घोषित करण्यात आलेलं आहे. हे चित्र जे आहे पूर्ण महाराष्ट्राला काय संदेश देते?
हा निकाल राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं मी या ठिकाणी त्यांचं स्वागत अभिनंदन करतो, परंतु आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपदाच्या शुभेच्छा दिल्या होत्या.
मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या होत्या तुम्ही, परंतु ते आज चेअरमन होण्यासाठी इच्छुक आहेत.
हो. हां,
निश्चितपणे आज उपमुख्यमंत्री पदावरून तुम्ही मुख्यमंत्री जाण्यास त्यांना शुभेच्छा देताय, परंतु ते चेअरमन पदामध्ये अडकलेले आहेत. हे चेअरमन पदा पाठीमागचं रहस्य काय?
चेअरमन पदामध्ये होण्यामागं खऱ्या अर्थानं त्यांचा स्वार्थ आहे,
स्वार्थ आहे.
कारण माळेगावची 11 गाव सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची गेली 65 वर्षे जी गाव सभासद सोमेश्वरला होती ती 11 गावं माळेगावला जोडण्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांचा स्वार्थ होता, अशा प्रकारचं वक्तव्य कोऱ्हाळ्याच्या बँकेमध्ये त्यांनी केलं होतं उद्घाटन प्रसंगी, आणि ते स्वप्न त्यांचं साकार होऊ शकलं नाही.
हा
माळेगावच्या सभासदांनी ते 11 गावाचा प्रस्ताव फेटाळून लावला जनरल मिटिंगमध्ये 80-90% लोकांनी, आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा ती गावं जोडायचीत का काय असा प्रश्न आहे.
हे एकंदरीत राजकारण पूर्ण जे आहे सहकार क्षेत्राचं आज माळेगाव साखर कारखान्याशी आज निगडीत झालेले, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलेले आहे. हा अर्थकारणाचा स्वार्थ आहे का सत्तेचा स्वार्थ आहे? काय गणित काय नेमकं याच्या पाठीमागे?
सत्तेच्या स्वार्थाचं अर्थकारणाचाही स्वार्थ त्याच्यात दडलेला आहे.
अर्थकारणाचा आहे. थोडंसं उलगडून सांगाल आमच्या दर्शकांसाठी की पर टनेज प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीमागं कशा पद्धतीनं शोषण व्यवस्था खाजगीकरणाकडे आपण जे आरोप केलेले आहेत की सहकारी साखर कारखाना खाजगीकरणाकडे वाटचाल करतोय, पर टनेज कशा पद्धतीनं हे शोषण व्यवस्था निर्माण होऊ शकते याचं थोडंसं विश्लेषण कराल का?
कसं आहे, माळेगाव कारखाना पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर धंद्याचा केंद्रबिंदू आहे.
बरोबर.
माळेगाव कारखान्याच्या ऊसाच्या दरावर पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखान्याचा दर ठरतो, हा इतिहास आहे. आणि म्हणून माळेगावला अधिकचे पैसे दिले गेले तर ते शेजारच्या कारखान्यांना द्यावे लागतात, नाईलाजानं द्या, प्रेमानं नाही, शेतकऱ्याच्या प्रेमापोटी नाही, नाईलाजानं.
नाईलाजानं द्यावं लागतात, नाईलाजानं, मनाने देत नाहीत ते लोक. नाही. ओके.
कारण तो शेतकरी विचारतो माळेगाव देऊ शकतोय, आपण का देत नाही.
एक शेतकऱ्यांमध्ये युत म्हणजे एक एकोपा निर्माण होतो ह्या कारखान्यामुळे, एक उत्साह निर्माण होतो आणि ते आपला अधिकार मागण्यासाठी माळेगावचा संदर्भ देऊन पूर्ण राज्यामध्ये जे प्रस्थापित मंडळे आहेत त्यांना पर टनेज भाव वाढवून मागतात.
हां, हो.
ही आपल्या कारखान्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्याच मुद्द्यावरती सहकार महर्षी आणि आपण गुरुशिष्य ह्या पॅनलमध्ये उतरला. आता पहिला जो उमेदवार आहे आपले भालचंद्र देवकाते यांनी तुम्ही मगाशीच बाईटमध्ये सांगितले की तो वाघ आहे, बरोबर. एवढ्या मोठ्या प्रस्थापिताविरोधात त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा 10 मतदान त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे अतिशय कौतुकास्पद बाब आहे की राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या विरोधात सुद्धा खूप मोठं मतदान त्यांनी घेतलेलं आहे. दुसरीकडे अशी चर्चा झाली की ह्या निवडणुकीमध्ये खूप मोठा पैशाचा वापर झाला, प्रशासनाचा वापर झाला आणि वैयक्तिक सभासदांना सुद्धा धमकावलं गेलं. काय तुमचा अनुभव काय सांगतोय?
तसे पहिल्यांदा ब वर्गाचे आमचे जे उमेदवार जे मी पहिल्यापासून तो हा आमचा भालचंद्र देवकाते हा वाघ आहे.
वा,
उपमुख्यमंत्र्याच्या विरोधात उभा राहण्याचं धाडस करून आलेली सर्व आमिषे फेटाळून लावून त्यांना स्वाभिमानी देवकाते दाखवून दिला महाराष्ट्राला.
ओके. महाराष्ट्राला एक आदर्श उदाहरण त्यांनी दाखवून दिलं.
हा, कारण अनेक आमिषं आली ती, आश्वासनं आली होती, परंतु सगळी धुडकावली, सगळ्या धुड.
ओके. सगळ्या ऑफर त्यांनी धुडकावल्या, पैशाचा लोभ त्यांनी सोडला आणि आज सहकार महर्षींच्या सोबत ते प्रामाणिक राहून त्यांनी शेवटपर्यंत लढा दिलेला आहे.
होय होय. आणि या गटातला उमेदवार निवडून येणं ब वर्गातला ही माळेगाव कारखान्याची अनेक वर्षाची परंपरा आहे.
ओके.
2097ला असेल, 2007ला असेल, 2015ला असेल, 2020ला असेल, तिथले उमेदवार दरवेळेस, कारण तिथं मर्यादित संख्या आहे 102, आणि त्याच्यात राहील मतदार आहेत ते सगळे पुढारीच आहेत, प्रस्थापित पुढारी आहेत, सोसायटीचे प्रतिनिधी आहेत, त्यामुळे तिथला निवडून येतच असतो उमेदवार.
अच्छा, प्रस्थापित आहेत सगळे
आम्ही सांगितलेलं होतं अगोदरच की तो
की एक सोडून बाकीच्या सगळ्या जागा तुमच्या आहेत, हे तुमचं वाक्य होतं सुरुवातीचंच.
हो, येस येस,
आता मला सांगा, राहिलेले जे 20 उमेदवार आहेत या बाबतीत नेमकं कसं चित्र तुम्ही म्हणजे तुमच्या अपेक्षा ह्या ज्या चित्राबाबतीत आहेत की येणारा जो निकाल आहे तो तुम्हाला नेमका कसा अपेक्षित आहे?
हां हां. येणारा निकालाचं मतदान अवर्ग सभासदांनी, ऊस उत्पादक सभासदांनी केलेलं आहे आणि त्या ऊस उत्पादक सभासदांना 4-5 महिन्यापूर्वीच ठरवलेलं आहे की माळेगाव कारखान्याला सहकार टिकवण्यासाठी, आपला प्रपंच वाढवण्यासाठी आणि हे लक्ष्मीचं मंदिर सुस्थितीत ठेवण्यासाठी गुरुशिष्याच्या जोडीच्या टीमच्या हातात कारखाना द्यायचा आणि आपला प्रपंच टिकवायचा, साखर कारखानदारीतलं सहकारातलं मालकत्व अबाधित राखायचं पुढच्या पिढीसाठी, हा निर्णय त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे माळेगाव कारखाना चाणाक्ष, हुशार आणि स्वाभिमानी सभासद
एकंदरीत ह्या निवडणुकीचं चित्र जर आपण बघितलं, ठीक आहे, आता ब वर्गाचा निकाल लागलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांना तुम्ही मुख्यमंत्री करण्याचे स्वप्न पाहता त्यांच्यावरती प्रेम सुद्धा करता तुम्ही. आणि मी अण्णांना सुद्धा हाच प्रश्न केला होता की तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्र्याचा हा लाड पुरवणार का चेअरमन होण्याचा? आणि आत्ता सुद्धा एक तुम्हाला आणखी प्रश्न विचारतो की सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य सभासद आपल्या सहकार बचाव पॅनलच्या पाठीमागे उभा आहे हे तुम्ही सांगताय, म्हणजे त्या मतदारानं शांतीत क्रांती केलेली मतदानामध्ये, हे चित्र आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आज दिवसभरामध्ये ते चित्र आपल्याकडे स्पष्ट होणार आहे. परंतु सहकार तत्व हे टिकवण्यासाठी तुम्ही चळवळ, एक चळवळीच्या माध्यमातून काम करताय. दुसरीकडे जर बघितलं आपण तर एक प्रस्थापित प्रशासन आणि एक भांडवलदार वर्ग, मग ही आर्थिक विषमता जी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून दिसते ह्या निवडणुकीमध्ये, ही आर्थिक विषमता येणाऱ्या काळामध्ये देशाला घातक कितपत आहे?
खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला ही घातक गोष्ट आहे, कारण सहकारात मालकत्व त्याचं असतं, त्याला त्याचा रास्त दाम मिळतो, घामाचा पुरेपूर दाम मिळतो, पण आणि त्याला त्याचे हक्क असतात. तिथं काही गोष्टी अडचणीच्या आल्या तर बोलण्याच्या. खाजगीकरणामध्ये ह्या कुठल्या गोष्टी ऐकल्या जात नाहीत.
नाही जात, बरोबर
किंबहुना त्याची गाडी तिथे गेल्यानंतर वजनाचा ट्रॅक्टर ड्रायव्हरसुद्धा त्या खाजगी कंपनीचा असतो.
बरोबर.
ड्रायव्हरला आमच्या बाहेर ठेवलं जातं, चहा नाश्ता जेवण दिलं जातं आणि आत ट्रॅक्टर जाऊन तिथं वजनाला काटा मारला जातो. ही वास्तव आहे महाराष्ट्रातलं सगळ्याच खाजगी कारखानदारीचं, आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रपंचाला तो फटका आहे आणि नाईलाज असतो त्याला तिथं ऊस घालावा लागतो. हे वास्तव पाहिजे. आणि राज्यात देशात अमितभाई शहांनी सहकार वाढावा म्हणून स्वतंत्र खातं सहकार मोडीत काढण्याचं काम उपमुख्यमंत्री करतायत, हे कुणा सांगायची कुठल्या ज्योतिषाची गरज नाही.
मला अण्णांचं एक वाक्य आठवतंय किंवा तुमचं सुद्धा वाक्य आठवतंय की सहकारामध्ये राजकारण नको, बरोबर आहे.
होय
पण आज आपल्या तोंडून असं येतंय की अमित शहा किंवा प्रादेशिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्ष असे दोन वेगवेगळे गट आहेत.
होय,
मग मला सांगा, राजकारण जर ह्या सहकारामध्ये आणायचं नसेल, मग आज सभासदांचं ऊस उत्पादकांचं मालकत्व आणि एक शोषण व्यवस्था जर नसेल आणायची, तर ह्या कारखान्याला एक रोल मॉडेल करण्याकरता तुमचा दृष्टिकोन काय आहे?
कारण खऱ्या अर्थानं सहकाराशिवाय विना सहकार नाही उद्धार म्हटलेलं आहे.
नाही, उद्धार नाही, बरोबर.
आणि म्हणून तो सहकार वाढवण्यासाठी गुजरातच्या पॅटर्ननं,
गुजरात पॅटर्न
गुजरात पॅटर्नप्रमाणे अधिकचा भाव शेतकऱ्याला देता येईल का, तो देता येतो.
देता येतो का?
आणि तो देता येत असताना सहकार टिकला पाहिजे, सहकारात पारदर्शक काम झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं ज्या ज्या काही गोष्टीत गरजे एवढी खरेदी, कमीत कमी दराने ऑनलाईन परचेस न
काटकसर, पूर्ण काटकसरीनं कारखाना चालवला पाहिजे.
होय. आणि त्याचं उदाहरण मित्रांनो मी आपणाला सांगू इच्छितो. 2015-16 साली आमची सत्ता आली माळेगाव कारखान्यामध्ये, ऑनलाईन परचेस आम्ही चालू केलं आणि महागाई निर्देशांक दरवर्षी वाढत असतो. आम्ही 14-15ला केलेली खरेदी आणि 15-16ची केलेली खरेदी याच्यामध्ये ऑनलाईन परचेस चालू केल्यामुळं एका एका ॲटममध्ये 5%, 10%, 15%, 35% ॲटम खाली आली. 200-250 गोष्टी दरवर्षी खरेदी कराव्या लागतात.
म्हणजे खरेदीमध्ये सुद्धा तुम्ही काटकसर केली आणि त्याच्यामध्ये होणारी पैशाची जी बचत आहे ती कारखान्याच्या नफ्यामध्ये आपण ऍड केली.
आणि होय, 11 कोटी 60 लाख रुपये आमच्या अगोदरच्या खरेदीपेक्षा कमी दरानं आम्ही खरेदी केली आणि त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचा 176 रुपये टनाला भाव वाढला.
कमी दरानं आपण काटकसर केली, त्यामुळं त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या प्रति टन 176 रुपये वाढ झाली तुमच्या ह्या काटकसरीमुळे.
होय,
आता त्यांनी अजून एक मुद्दा मांडला की AI technology किंवा हार्वेस्टर खरेदी ह्या तंत्रज्ञानानं आत्मसात जर केला ह्या आपल्या कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला तर कितपत लाभदायक ठरणार आहे हे तंत्रज्ञान?
हार्वेस्टर ही काळाची गरज आहे, कारण तोडणी करणारा मजूर शेतमजूर आता राहिलेला नाही, त्याच्या मुलानं तेच काम करावं अशी परिस्थिती नाही आहे आणि त्यामुळं हार्वेस्टरशिवाय पर्याय नाही, यांत्रिकीकरणाकडे जावंच लागणार, अन्यथा कारखाने बंद पडतील.
ओके, बरोबर बरोबर बरं.
आणि म्हणून हार्वेस्टर काळाची गरज मगाशीच मी सांगितलेली आहे. दुसरा प्रश्न तुमचं काय?
AI technology, कृत्रिम बुद्धिमत्ता ऊस उत्पादक शेतकऱ्याची उत्पादकता वाढवण्यासाठी पर टनेज हे रिकव्हरी वाढवण्याकरता कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर ते करणार आहेत, या बाबतीत काय सांगाल?
AI technology. हां, AI technology निश्चित हितावह आहे, परंतु आजच्या मितीला सर्वसामान्य शेतकऱ्याला ती गोष्ट परवडणारी नाही.
परवडणार,
आणि ड्रीप हे नदीच्या कडेला सगळ्या क्षेत्रामध्ये कुठेही ड्रीपचं प्रश्न क्षेत्र कमी आहे, तर नदीचं पाणी, खराब पाणी ड्रीपमधनं जात नाही अशी अवस्था आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं ही टेक्नॉलॉजी स्वागतार्ह आहे, पण तेवढा खर्च आजच्याच मितीला सामान्य शेतकरी करू शकत नाही. सरकारनं याला मोठ्या प्रमाणात मदत करावी लागेल.
निश्चित आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी हिताची भूमिका काय आहे हे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना समजून सांगितलेले आहे. विसंवाद, विरोधी पक्ष असो सत्तेतला पक्ष असो, ह्याच्यामध्ये घातकच ऊस उत्पादक शेतकऱ्याला दर मिळण्यासाठी अतिशय घातक म्हणजे विसंवाद आहे. आणि आपण ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे ते निश्चितपणे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांना मार्गदर्शन म्हणजे हा जो आपला मोलाचा सल्ला आहे तो निश्चित लाभदायक ठरेल हे आशा करतो. आणि येणाऱ्या निकाल आपल्या हाती आल्यानंतर आपण परत बोलूया. धन्यवाद.
धन्यवाद.